मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. भीषण अपघात, दोन एसटी समोरासमोर धडकल्या, महाडमध्ये मोठा अनर्थ टळला. रायगडातील महाड विन्हेरे मार्गावर कुर्ले गावाजवळ दोन एसटीमध्ये समोरासमोर धाक होऊन भीषण अपघात घडला आहे. यामध्ये दोन्ही बसमधील दोन चालक व एक वाहक व 9 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. रायगडातील महाड विन्हेरे मार्गावर कुर्ले गावाजवळ दोन एसटी बस समोरासमोर धाक होऊन भीषण अपघात घडला आहे. बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास फौजी अंबवडे पुणे व महाड फौजी आंबवडे या दोन बस समोरासमोर येऊन धडकल्या आणि अपघात घडला. दोन बसमधील दोन चालक व एक वाहक व 9 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाड दापोली या मार्गावर आठवडाभरात 7 अपघात झाले आहेत. आज झालेल्या एसटीच्या अपघातात देखील प्रवासी जखमी झाले आहेत. तीव्र उतार आणि डांबरी गुळगुळीत रस्ता, त्यात अवकाळी पावसाचा मारा, यात वाहने घसरून एकमेकांवर आदळल्याने अपघात घडत आहेत. महाड फौजी अंबवडे या दोन बस पुरले गावाजवळ रस्त्यावर समोरासमोर आल्यामुळे धाक झाली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.